Hello guys, good morning. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Patil family YouTube चॅनलवरती. ना आज आम्ही चाललो बाहेर ना, आम्हालाच ना माहीत आम्ही कुठं चाललो. सगळ्यांचं चाललं का आम्ही कुठं चाललो म्हणून. जायचं कुठं वहिनी, कुठं जायचा?
चला रस्त्याने.
काय फिक्स नाही आता, जाऊ कुठं तरी.
निघल्यावर करा, जाऊ कुठं पण जाऊ, आमची इच्छा, आमची मर्जी.
जिथे जास्त तिथं आम्ही.
कोणाच ना माहीत कुठं जायचे. असं
जाऊ बाई, जाऊ कुठं तरी जाऊ.
बघला आता सगळी बसतात गाडी.
आमची जी
जा तिकडे.
<laughs>
लगे रुसतो रुसतो.
आणि आमचा मितान रुसलाय गो, रुसलाय जाऊन. Bye bye, tata. A for apple, M for याडा मितांश.
का चालत का फिरताने कुठच्याही सुधागडच्या माग.
प्लॅन झाला पण यांच्याकडे त्रिपोर विपोर नाही म्हणून यांना हाकलवलंय. चला चला, चल चल गाडी चल चला. यांना अर्ध्या रस्त्याने टाकून झाल्या. आम्ही येऊन आम्हाला टाइम झाला, आम्ही तुमची वाट बघत होतो.
तनू बोलतो बॅग भरून आज सामान आणता.
थांब थांब, रुसलेला माणूस आला, रुसलेला माणूस आला, रुसलेला.
तनू बोलतो आज बॅग भरून सामान आणतोय ना.
सांग, तू बर्थडेच्या दिवशी कुठं हरवलेला?
गोव्याला गेलतो.
हरवला नव्हता, रुसला होता तो. आणि त्यांनी त्या रुसण्याचं कारण मला सांगितलंय, पण तो कारण मी सांगू शकत नाही. पांचट कारण होता तो.
इथं झेप्टो सर्व्हिस
नाही तरी सर्व्हिसेबल.
चल आपण.
तुम्ही फिरताय कुठं पण इकडं?
तुम्हाला शोधत आलतो.
तू बासकलेलास ना, तुला बघायला आलतो.
पाऊस नाही, पण आता पावसामुळे तर काय वाटत नाही पाऊस पडल.
तू
हो नको.
हाय तयारी, हाय तयारी.
वहिनीची तयारी असतं.
मग अरे थांब, माझा गॉगल घालते, गॉगल घालते, गॉगल घालून हिरो दिसतो ना.
नवरा बोला तयारी.
मला ना पटत डोंगरा बिंगरा.
वहिनी दादा बोलायला लगेच निघतील. अरे नाही
मला बिलकुल नाही आवडत, का काय माहिती.
तुम्ही डोंगरात गेलेच नाही कधी.
म्हणून आवडत.
बरोबर वहिनीचा गाव पण कुठं एकदम शहराने. शहराने.
तुमचा मोठा डोंगराने.
आमचं गाव हे गावठी. आमच्या गावाच्या बाजूला डोंगर तरी आहे, तुमच्या गावाच्या बाजूला डोंगर.
खरं ती खरी गोष्ट आहे.
काय आमच्या गावाच्या बाजूला डोंगर तरी आहे.
आमचे बाहेर रोड पलकांना असतो, अजून सांगतो रोड पलकांच्या घरा मच्छीचा वास येतो.
इंग्लिश.
धरले लोक.
इंग्लिश मासा काय?
इंग्लिश मासांचा वास.
का जॅपनीज मासा?
तुमच्या भाषेत काय बोलतो त्यांना? नवले.
नवलं का? आम्ही इंग्लिश बोलतो, काही फंटूस बोलतात ना बस नामा पण.
हा, यांची तर फंटूस.
आम्ही काला मासा, इंग्लिश मासा.
काल मासं बोलता नाही का?
गाईज, नवीन बिझनेस खोलाचे आता.
काल मास.
100ला का?
100ला दोन. आमच्या महाग येतो. 100ला पावशेर.
100ला पाव.
चिकन चिली थोडासा घेतला असता, थोडासा इथे घेतला
गाईज, बघला काय पण घेतलं तेव्हा पण बोलताय, नाही घेतलं तरी बोलताय. यांना बोलायचं तरी काय?
काय नाही बोलायचं. तू काहीच करू
आम्ही चाललेलो सीएसटी ला, आम्हाला घेऊन आले कुठल्या तरी धबधब्यावर.
हा.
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 धबधबे हो.
धबधब्यावर नेतो.
धबधबा पाणी कुठून
पाणी घासायला नेतो काय माहिती.
धबधबे तुम्हाला भांडी घासा नाही कपडे धुवायला.
कपडे घ्यायला पाहिजे होते घरी.
कपडे घेतले का धबधबे जायला?
कसे झालं?
कशाला आले?
आधी नीट सांगितलं.
गाईज, आता आम्ही पोहोचू थोड्या वेळाने. कुठं तरी चाललो आम्ही आणि आमची पब्लिक माग आहे, बघू शकता. आता सगळी निघतील बाहेर कावल्यासारखी.
गाईज, आता आम्ही लोकेशन वर पोहोचल्या.
पुढे बाबा.
लोकेशन वर गाईज पोहोचल्या ना, लोकेशन वर पाणीच नाही सगळं कसं.
कुठे मागायला सांग बाबा.
साखर चष्मा आहे तो.
गाईज, काय?
What ती फोटो काढते, अशी काढते अशी.
आता फक्त एकच आहे आशा फक्त.
गाईज, लोकेशन थोडी पुढे आहे, तिथं जाऊन पाणी बघता होता.
काय नाही, पाणी नाही, फक्त आता एकच आशा आहे, फक्त पाऊस.
गाईज, कोणीतरी धबधब्यावर जायचा होता ना, म्हणून घरी जाऊन कपडा आणल्या या ती गाई.
तिथं तू उभे आहे, तिथं कुठं करतं? तिथं उभा.
दादा, पाणी, दादा, पाणी, पाणी,
तू काय आपण माणसं वस्तू वाईट नाही करत, पाणी शोध रे आपण, ढूंढ रे, ऐसा कुछ है.
मग काय, इथं आम्हाला विंचू भेटले, आता तो फ्राय करू आम्ही. कुठे?
गाईज, बाबूचा फोटो शूट चालले आता. बाबूचा फोटो काढता ना, पुढे निघता वाटता. चला.
तर निस्ता लॉलीपॉप.
वहिनी.
लेस बरोबर खायला.
ए, पडशील ए, पडशील. थांब. हे नूडल्स आहे का? काय संबंध आहे? नूडल्स पक्क माजलेले आहे तिथलं.
मम्मीने एकटीने खात घेतलं आता.
हे असले की नाही?
यो 10 रुपयाला वरती बसले. तिसरा पॅकेट आणलं गावाला. कशी चव आहे?
चवले भारी, पण इथं यांचं नूडल्स पक्क माजले. काय खायला घातलं काय माहित नूडल्सला.
सांगून.
घरी फुकट खाल्ला असता ना दादा?
काय घरी कसं फुकट घालायचं?
पैसे आहेत, फुकट द्यायला कोण?
आणलं तरी
नुसतं काढतं एक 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 एक. गाईज, आता पुढच्या हप्त्यात कुठे जायचं त्याची प्लॅनिंग आताच चालू झाली यांची. सांग रे.
लय लय दमलो.
घाम फुटला खाऊनशी, घाम फुटला.
लाल्या रुसलाय गो, रुसलाय घराला.
बाबा. इकडं तर वहिनी बिनपिता चालतं,
हे काय तर
थम्सअप चालले ना.
त्यांना हवा पण चढ.
तिची भाजी दाखव, चल चल दाखव.
ये बाई, हे मी वहिनी बोलतो, आमची वहिनी बोलतो मेथीची भाजी.
मेथी भाजी पाहिजे नको देऊ, घरी न्यायचे खायला.
ही मेथीची भाजी बोलतो.
गाईज,
कुठल्या अँगलने मेथी वाटत? कुठल्या अँगलने मेथी वाटत आहे?
गाईज, थांबा पण बघू. तुम्ही कमेंट मध्ये सांगा यो काय आहे.
यो टिश्यू पेपर आहे. वहिनी कपडा दिला माझ्या काय.
बोल ना, आले तुफान.
आईचे एक माकड बसले आमचा बसायला इथं ना, आम्ही सगळी चाललो इथं.
आम्ही जरा फिरता इकडे तिकडे, तुम्हाला पण दाखवतो आजूबाजूचा की आमची माणसं तिथे उभी आहेत.
तुम्ही बघू शकता. काय कसं होतंय, कसं आहे आपली जागा नाही सगळी.
आपलीच जागा आहे बापूची.
ए य काय ना काय ना काय कसं तुम्हाला सांगा जरा. ही सगळी आपल्या काय जिथं माझी नजर जाते ना ती आपली जागा आहे.
एक नंबर पाहिजे ना, काहीतरी खराब वर.
या बिंदास, काय काय तुम्ही करा बिंदास, तुमच्या घरबांच्या बांधा भाडा द्या मला फक्त, जास्त काही नका देऊ.
सारा पैसा काही सुटत नाही.
हा ना.
तारा बिरा तोडले लोकावी.
हा ना, सगळी बेवडी लोकांच्या आईला त्यांच्या.
आंब्याच्या झाडावर आलं.
तर काय आमची पब्लिक बघू शकतो, मला दिसते काय तुम्हाला आमची पब्लिक? जास्त काही नाही आहे का? वापस आलो होता आम्ही. बघा कोणते बोंबालते इथून बोलतोय वापस या, वापस या.
काट्याचं झाड बघ.
थांब थांब, बघू बघू, दाखवू दाखव, काट्याचं दाखव, बघून दे.
बारकी बारकी काट्या दिसत असली तर ठीक. दिसत का?
थांब, थांब. काय बघा काट्याचं झाड का नाही, हाटलो काटेला.
तुम्हाला दिसत का नाही दिसत हे तर आम्हाला सांगू शकत नाही.
पण आम्हाला दिसतात.
आम्हाला दिसत.
काय माहित. तर काय काय ना, चाललो आता आम्ही.
आंब्याला आंबाच नाही बोलतोय.
कुठेतरी काहीतरी लावले.
कुठं? हा काय शेता पण आहे, तुम्हाला दिसणार का काय मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे काय बघू शकतो मी, शेता तिथंच आहे. बोट काम आहे. हा चल तिथं माहित नाही काय. सगळ्या चाललो वापस. लय घाम निघले काय, लय घाम. असं वाटत नाही पावसाळा म्हणून उन्हाळा आहे, असं रिमझिम पाणी पडतोय. मग काय.
पाऊस पडली नाही का घरात ना फिरायला पाहिजे.
हा ना.
घराला निघल्या होता तर बघता तर कुठंच पाणी नाही.
आता पोचलो आम्ही वरती. इथून तनू Patil सगळे हँडल करल. फुटला रे घाम फुटला.
एक एवढा आंबा झाला, चार
गाईज, आता थोड्या वेळात रील्स बनवू आणि भेटू.
थोडा पाठीच बराबर.
BTS चालू आहे आमचा.
विधी पाठी येतो नीचे. अरे एवढं लांब राहिलं की असे उभे कॅमेरा येते का तुम्ही सगळी? अरे मी इथं आहे, असं थांबा ना पाठी यार, काय यार पाठी हो. माझी मेहनत तुम्ही फुकट घालवताय.
पेड ऍक्टर आलेला आहे, त्याचा टाइम वेस्ट होत आहे.
पाठी जा थोडा क्लोज आहे.
मी आता म्हणा बाबा.
ए बल्ले बल्ले, थोडी थोडी पाठी हो अजून. इकडे बघा, असं तिकडे बघत राहा, तिकडे बघत राहा, इकडे बघा, नाचा.
विधिताई, का हसता तुम्ही?
ए बल्ले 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 बल्ले.
ए पाऊस आलाय र पाऊस.
अंगण आले पाऊस.
गाईज, आम्ही आता रील्स बनवले, ते तुम्ही नक्कीच बघा.
पैसा पैसा झाला कोटा, पाऊस आला कुठं आला?
गाईज, आता नवीन रील्स एक तर झाले, आता दुसरी बनवायचा प्लॅन चालले.
बॉल बनवला आम्ही बॉल.
या इथं यांना खेळायला काही भेटला ना, तर याई आता दादाच्या टॉवेलाचा बॉल बनवले ना. तुम्हाला गाईज एक सांगू, ही तीन पोरं आहेत ना, ही तीन पोरं याई घरची कपडे आणलेले.
काय गायस गाय, तुला गाय आणायला लागेल गाय. तो सुटला. सिटी बजा के बोल All is well. लागली विधी दारा तू ये न कलरो दिलाय मोठे घरा. आंबू जांबूचा पाला नवी नवरा तुझा काला विधी
नवरा तुझा काला.
मांडव.